नमस्कार मंडळी, ऊन खूप वाढलं आहे आणि अशा कडाक्याच्या उन्हामध्ये आपल्या पोटाला, शरीराला थंडावा, गारवा मिळण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे cold drink वगैरे पितो बाहेरचे किंवा कोणकोणत्या प्रकारचे सरबत वगैरे करून पितो. तर आपण आज अशीच एक सरबताची रेसिपी जी आपल्या शरीराला हेल्दी आणि खूपच पौष्टिक ठरणारे आणि त्यातून आपलं पोटही चांगल्या प्रकारे साफ होणार आहे, तर अशा प्रकारची एक रेसिपी आपण बघणार आहोत. तर इथे मी एक पातेलं घेतले आणि एका तांब्यामध्ये मी माठातलं थंड पाणी घेतले. आपल्याला इथे फ्रीजमधलं पाणी न वापरता माठातलं थंड पाणी तुम्ही फ्रीजमधलंही घेऊ शकता, पण माठातलं हे बेस्ट पाणी राहतं. तर इथे मी गूळ आणि साखर समप्रमाणात घेतली. गुळाचे मी 2-3 खडे घेतलेले मोठे, ते मी बारीक चिरून घेतले आणि साखर 3 चमचे मोठे चमचे घेतले मी साखरचे आणि ते आता ह्या पाण्यामध्ये टाकून घेतले. आता हे गूळ आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. इथे थोडंसं मी जिरं आहे, अर्धा चमचा जिरं मी खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलेलं आहे. बारीक करून घेतले, जास्तही बारीक पावडर नाही करायची, थोडंसं चेचून घ्यायचे खलबत्त्यामध्ये, जेणेकरून त्या जिऱ्याचा फ्लेवर आपल्या सरबतामध्ये येईल. आणि थोडंसं चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचे सरबतामध्ये. आणि हे पूर्ण आपल्याला आता ढवळून घ्यायचे, त्यामध्ये एकजीव करायचे ते टाकलेलं. आता तोपर्यंत आपल्याला पूर्ण हलवायचे, जोपर्यंत गूळ पूर्णपणे विरघळत नाही, साखर विरघळत नाही, तोपर्यंत हे पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचे त्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने. जिरे टाकल्यामुळे आपल्या पोटासंबंधी काही विकार असतील किंवा काही व्याधी असतील तर ते पोटातून बाहेर पडतात आणि आपल्याला त्यातून आपलं पोटही साफ होतं. तर इथे मी सब्जा सरबत करायच्या अगोदर 5 मिनटं भिजू घातलेलं. इथे बघा फुलून चांगल्या प्रकारे झालेला आहे सब्जा. सब्जाचं बी, सब्जा हे आपण प्रत्येक सरबतामध्ये जर वापरलं तर, हर एक सरबतामध्ये वापरलं तर त्यातून आपल्याला थंडावा, गारवा हा पोटाला मिळतो. इथे मी पुदिन्याची 7-8 पाने घेतली आहेत, तर ती समप्रमाणात दोन्ही ग्लासमध्ये मी अशी बोटाने चांगली दाबून कुचकरून मी त्या ग्लासमध्ये टाकली आहेत, म्हणजे त्या पुदिन्याचा फ्लेवर आपल्या सरबतामध्ये येईल.
इथे मी एक एक चमचा सब्जाचे बी टाकून घेते, थोडंसं अजून टाकते. तुम्हाला जर सब्जा आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, पण सरबतामध्ये सब्जा किंवा जिरे तुम्ही नक्की हे वापरून बघा, तुम्हाला नक्की त्यातून फायदा मिळेल आणि तुम्हाला तुमच्या पोटालाही चांगला थंडावा, गारवा आणि पोटही चांगलं साफ होण्यास मदत होईल. तर इथे आपण जे सरबत बनवलं आहे तर ते आपण गाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहोत, कारण जर गुळामध्ये जर कुठल्या प्रकारचं जर काही काड्या वगैरे किंवा काही घाण असेल तर ते निघून जाईल. तर इथे मी दोन्ही ग्लासमध्ये सरबत ओतून घेतले, काढून घेतले मी. आता इथे आपलं सरबत रेडी झालेलं आहे, पण थोडंसं सजावटीसाठी मी त्याला साईडने थोडं जे लिंबूच्या फोडी आहेत तर मी त्या ठेवून थोडंसं आपलं सजावट केली आहे. तर बघा, आजची ही आपली सरबताची रेसिपी हेल्दी आणि खूपच हेल्दी ड्रिंक आहे हे आपलं उन्हाळ्याचं बेस्ट. तर तुम्हाला हे आजचं सरबताची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही हे सरबत नक्की घरी करून बघा आणि कसं वाटलंय नक्की मला कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.